नमस्कार, lokmat.com मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. विरोधकांनी निवडणूक आयोगाचा दरवाजा ठोठवण्याचा सलग दुसरा दिवस आज होता. कालही आपण या मुद्द्यावर चर्चा केली होती आणि आजच्या बैठकीमध्ये विरोधक नेमकी काय भूमिका मांडतात आणि त्यानंतर महाराष्ट्राला काय मेसेज देतात याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. त्याप्रमाणे आज विरोधकांनी संयुक्तपणे पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि महत्त्वाच्या काही मुद्द्यांवरती विरोधकांनी भर दिलेला आहे. यावरच आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये चर्चा करणार आहोत. मतदार याद्यांमधला जर घोळ असेल तर निवडणुका कशाला घ्यायच्या असा थेट सवालच विरोधकांनी निवडणूक आयोगाला विचारला आहे. नेमकं विरोधकांच्या या आक्रमक भूमिकेचा राजकीय अर्थ काय आहे, त्याचे परिणाम काय होऊ शकतात, यावर आपण चर्चा करतोय. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. आजची अपडेट अशी आहे की आज विरोधकांनी सलग दुसऱ्या दिवशी निवडणूक अधिकारी जे आहेत महाराष्ट्रातले या त्यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्या पुढे काही मुद्दे मांडलेत. अत्यंत गंभीर मुद्दे आहेत. कालच विरोधकांनी मागणी केली होती की व्हीव्हीपॅट जर तुम्ही देऊ शकत नसाल पावत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तर मग बॅलेटवर निवडणुका घ्या अशी मागणी केली होती. आज मात्र एक गंभीर आरोप माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केलाय. पहिल्यांदा मतदार याद्यांच्या घोळामध्ये भाजपचा सहभाग आहे असा आरोप हा उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. पहिल्यांदा हा आरोप करण्यात आला आहे थेट भाजपवर. त्यामुळे भाजपची रिॲक्शन काय असेल तेही बघावं लागणार आहे. पण अशा पद्धतीने एकीकडे उद्धव ठाकरे आरोप करत असताना जयंत पाटील यांनी मतदार याद्यांमधल्या घोळाचे पुरावेच दिलेले आहेत निवडणूक आयोगाला. तर राज ठाकरेंनी कशा पद्धतीने मतदार याद्यांमध्ये 2024च्या आधी आणि नंतरही घोळ आहे ते सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये पुराव्यांसह दाखवलेलं आहे. यानंतर विरोधकांनी मागणी केलेली आहे, या मतदार याद्यांमधला घोळ जर तुम्ही वेळेत दूर करत नसाल, करू शकणार नसाल तर निवडणुका पुढे घ्या, सर्वोच्च न्यायालयाला देखील तुम्ही हे जाऊन सांगा, असं थेट मागणी केलेली आहे. सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की काल विरोधक आक्रमक झाले होते, आजची विरोधकांची पत्रकार परिषद आणि निवडणूक आयोगाला विचारलेला जाब या दोन्हीवरून विरोधकांचा निर्धार नेमका काय दिसतोय?
मी काही गोष्टी अगदी स्पष्ट करणार आहे ते यासाठी की समजून घेतली पाहिजे की निवडणूक प्रक्रिया ही कशी चालते. लोकसभेच्या निवडणुका ह्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मार्फत घेतल्या जातात आणि राज्या राज्यांमध्ये त्यांचे प्रतिनिधी म्हणून राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी असतात. जसं की मागच्या लोकसभा निवडणुकीला केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी हे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम होते, जे अजूनही पदावरती कायम आहेत. तसंच विधानसभा निवडणूक सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत होते आणि पुन्हा राज्या राज्यांमध्ये राज्यातले जे निवडणूक अधिकारी असतात, मुख्य निवडणूक अधिकारी खास करून, ते केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी असतात. तर मागच्या विधानसभा निवडणुकीला एस चोकलिंगम हेच केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून मुख्य निवडणूक अधिकारी राज्याचे होते. आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या 31 जानेवारी पूर्वी पूर्ण करा किंवा घ्या असे जे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या राज्य निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत आहे. इथे निवडणुका कंडक्ट करणे म्हणजे घेणे हा विषय एस चोकलिंगम जे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत यांच्याकडं नाही आहे. मग त्यांच्याकडं काय आहे? तर त्यांच्याकडं जी मतदार यादी आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मतदार याद्या असतील, ती जी मूळ यादी आहे विधानसभा निवडणुकीची यादी, ती यादी तिचं ॲडिशन डिलिशन ही जी प्रक्रिया आहे ती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या अखत्यारीत चालते, म्हणून तेही तेवढेच महत्वाचे आहे. आणि म्हणून मग विरोधकांचं जे शिष्टमंडळ काल आणि आज भेटलं ते राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम आणि राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांना आज भेटलं. आणि मग या दोघांसोबत संयुक्त बैठक जी झाली, एस चोकलिंगम आणि दिनेश वाघमारे यांच्यासोबत तोच सवाल पुन्हा पुन्हा केला गेला किंवा त्यातले दाखले दिले गेले किंवा मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि तुम्ही मतदार यादी ही जर का विधानसभा निवडणुकीची जशीच्या तशी वापरा, जी 1 जुलै 2025 ला ज्या स्टेटसमध्ये आहे त्या स्टेटसमध्ये आहे तशी ती वापरा. आता विधानसभा निवडणुकीची जी यादी आहे ज्यामध्ये लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक या दरम्यान 40 लाख मतदार वाढले. म्हणजे विधानसभा निवडणुकीची जी यादी आहे मतदारांची, मतदार यादी, ती किती मतदारांची आहे तर ती आहे 9,70,25,119 मतदारांची ती यादी आहे. त्यामध्ये ॲडिशन डिलिशन हे निवडणूक झाल्यापासून झालेलं नाही. म्हणजे 30 ऑक्टोबर 2024 ला ही यादी बनली आहे, फायनल झाली आहे, अंतिम झाली आहे. त्यानंतर आत्तापर्यंत जवळपास एक वर्ष होईल कुठलंही ॲडिशन किंवा डिलिशन किंवा कुठलीही शहानिशा किंवा कुठलीही पडताळणी अशी या यादीमध्ये झालेली नाही. आणि ती 1 जुलै 2025 ची मानून ती निवडणुकीला तुम्ही वापरा असे निर्देश हे केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी दिले आहेत, अशी माहिती काही महिन्यांपूर्वी नाशिकमध्ये राज्य निवडणूक आयुक्त जे आहेत दिनेश वाघमारे यांनी दिली. म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने काय सांगितलं की तुम्ही स्वतःची यादी काही तयार करू नका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी, विधानसभेची जी बनलेली यादी आहे मतदारांची ती तुम्ही घ्या. आता इथे सगळा घोळ आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर का राज्यात होत असतील, राज्य निवडणूक आयोगाला ती निवडणूक घ्यायची आहे तर राज्य निवडणूक आयोगाचं हे प्रथम कर्तव्य आहे की ती जी यादी आहे ती सदोष असेल, त्यामध्ये दोष असेल, दोषपूर्ण असेल तर ते दोष दूर करणे.
त्या यादीमध्ये त्यानंतर जी जी लोक 18 वर्षाची पूर्ण होत असतील त्यांना मतदान करण्याचा अधिकार प्राप्त होत असतील किंवा काही लोक त्यातली मृत पावली असतील, काही लोक डुप्लिकेट असतील, बोगस असतील, ती करेक्ट करणे हे काम कोणाचं आहे? जी यंत्रणा निवडणुका घेते त्या व्यवस्थेचं. म्हणजे मग ती व्यवस्था स्थानिक स्वराज्य संस्थांना कोणती आहे? या निवडणुकांना ती व्यवस्था राज्य निवडणूक आयोग आहे. पण राज्य निवडणूक आयोगाचा जर का कसलाच अंमल मतदान यादीवरती, मतदार यादीवर नसेल, वोटर लिस्टवर नसेल, तर मग ते निवडणुका कशा घेतात? हा सवाल विरोधक विचारतायत की तुम्ही ज्या मतदार यादीवरती तुम्ही आम्हाला तिथे आक्षेप आहेत, त्यामध्ये घोटाळा झालेला आहे, त्यामध्ये गडबड झालेली आहे, त्यामध्ये नावं वाढवली गेलेली आहेत, त्यामध्ये बरंच काही काही होत आहे, त्याचे दाखले हे पुढे बाहेर आलेले आहेत. राहुल गांधींनी ज्या 2 पत्रकार परिषदा घेतल्या त्यामध्ये मतदार यादीमध्ये कशा पद्धतीनं ऍडिशन, कशा पद्धतीनं डिलिशन केलं जातं आणि परस्पर ऑनलाईन पद्धतीनं ऍडिशन डिलिशन पण होत आहे. याशिवाय अनेक ठिकाणी बोगस मतदार हे नोंदवले गेलेले आहेत. 2-2 नावं, 6-6 नावं एकाच व्यक्तीची, वेगवेगळे पत्ते, काही ठिकाणी पत्तेच नाही, एका घरावरती 200-300 लोक, असा सगळा जो खेळ पुढे आलेला आहे आणि जो टॅली होतोय, फॅक्ट चेक होत आहेत त्याचे, तर अशा वेळेस तुम्ही त्या मतदार यादीवरती महाराष्ट्राची ही जी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे ती कशी घेता, असा सवाल हे विरोधक विचारतायत. त्याकडं लक्ष द्यायला वेळ आहे नाही आहे हा भाग सोडून द्या, पण त्याची दखल कशी घ्यायची या संभ्रमात राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यश चोकलिंगम हेही दिसले आणि राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे सुद्धा दिसले. की केंद्रीय निवडणूक आयोगानं सांगितलंय की तुम्ही 1 जुलैला ही यादी जी विधानसभा निवडणुकीची गेल्या वर्षीची यादी बनलेली आहे ती जैसे थे मानून तीच यादी कॅरी फॉरवर्ड करा, त्यामध्ये त्यानंतर आलेले नवे लोक किंवा बाद होतील लोक याचा विचार करू नका, जी आहे ती घ्या. याचा अर्थ काय माहितीये का? 30 ऑक्टोबर 2024 नंतर जी मुलं 18 वर्ष वयाची पूर्ण झाली असतील त्यांना निवडणूक मतदानाचा अधिकार मिळाला असेल, ती मुलं अप्लिकेशन करू शकतात, पण त्यांचं नाव मतदार यादीत येणार नाहीये. आणि असा चंक मोठा असू शकतो. गेल्या वर्षभराचा जर का विचार केला तर कित्येक लोक नव्यानं 8 वर्षाचे झाले ज्यांनी फॉर्म 6 हा भरला की आम्हाला मतदार बनायचा आहे आणि मतदान ओळखपत्र त्यांनी घेतल्यावर त्यांना जर का मतदान करण्याचा अधिकार नसेल या निवडणुकांमध्ये तर त्यांचा तो अपमान आहे. भारतीय नागरिक म्हणून त्यांना मतदानाचा हक्क हा आपण देतो, पण तोच त्यांच्यापासून हिरावून घेण्याचा सुद्धा हा प्रकार आहे. तेव्हा इथे विरोधक आज सचिन हे जरी राज्य निवडणूक आयोग आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडं आपलं गाऱ्हाणं मांडत गेले असले तरी या एका आर्ग्युमेंटवरती विरोधकांना कोर्टात जाण्याचा सुद्धा अधिकार आहे, पण कोर्ट तेच सांगतं की तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जा, तुम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे जा. आता यामध्ये असं झालेलं आहे की विरोधकांचीही गडबड झालेली आहे की आपण ज्या गोष्टी मांडतो आहोत, आरोप करतो आहोत, त्याच्यासाठी जे पुरावे आणि सबस्टॅन्शियल्स आपण द्यायला पाहिजे त्याची एक प्रक्रिया निवडणूक आयोगानं बांधलेली आहे. प्रत्येक गोष्टीसाठी एक अर्ज आहे आणि त्या अर्जाची छानबीन, चौकशी, सुनावणी आणि नंतर निकाल, म्हणजे ती वेळकाढू प्रक्रिया आहे. नियमावलीच अशी असल्यामुळे विरोधकांचा नाईलाज झालाय, अशी परिस्थिती आहे. आता विरोधक निवडणुकीवर बहिष्काराचं तर काय अजून बोलले नाहीये, त्यांनाही शेवटी निवडणुका लढवण्यासाठीच ते निवडणुकांचं राजकारण करतात. पॉलिटिक्स हे इलेक्ट्रल पॉलिटिक्स असतं, निवडणुकांचं राजकारण असतं. हे केवळ समाजकारण म्हणून राजकारण करायचं नसतं, तर ते निवडणुकांचं असतं. म्हणून हे सर्व पक्ष निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरलेले आहेत, त्यांना निवडणूक लढवायची आहे, पण ज्या मतदार याद्यांच्या आधारे ती लढायची आहे ती त्यांना माहिती नाहीये, ती प्रसिद्ध नाहीये. त्यामध्ये जो काही घोळ झालेला आहे ते सांगतायत म्हणून आपल्याला पटतोय, पण मग आयोग तो मानायला तयार नाहीये, तेव्हा सगळी आंधळी कोशिंबीर झालेली आहे.
अगदी बरोबर आहे, आंधळी कोशिंबीर आहे. विरोधकांनी हेच मुद्दे आज निवडणूक आयोगासमोर मांडलेले आहेत. प्रत्येक पक्षाच्या प्रमुख नेत्याने नेमका काय मुद्दा मांडलेला आहे तो एकदा बघूया आणि त्यानंतर त्या मुद्द्यांचा अर्थ समजून घेऊया.
आम्ही त्याच कालखंडामध्ये योग्य वेळी योग्य व्यक्तीनं योग्य ठिकाणी हे सांगितलं होतं की याच्यामध्ये दोष आहेत, त्याचं काहीही उत्तर आम्हाला आलेलं नाही. निवडणूक झाली, त्या दोषासहित झाली. असे काही दोष का जे माननीय जयंतरावांनी सांगितलं की 20,000 मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं, हे आता आमदार सांगतायत, असे दोष आहेत. काहींचे नाव वगळले गेले, काहींचे परत परत नावं ते दिसतायत, पत्ते चुकीचे आहेत, एका घराच्या नावावर अनेक आहेत. समजा माझं एखादं कॉलेज आहे किंवा माझे कॉलेजचं हॉस्टेल आहे, त्या कॉलेजचे बाहेरून राज्यातून आलेले, देशातून आलेले मुलं सुद्धा माझे मतदार. असं होणार असेल, निवडणूक आयोग ते मान्य करून घेणार असेल आणि ते बी शेवटच्या क्षणापर्यंत, आणि ही तक्रार करूनच त्याची दखल नाही अशी अवस्था. या असे अनेक घोटाळे घेऊन ही मतदार यादी विधानसभेची होती. आता ती खरं जे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर 1 जुलैला तुम्ही आता ह्या राज्य आयोगाला दिलेली आहे, त्या अगोदर कोणतंही पुनर्विलोकन जे असतं ते 6-7 महिन्यामध्ये करण्यात आलेलं नाही, कोणत्या दुरुस्त्या करण्यात आलेल्या नाही, पुन्हा नवीन नावं नोंदण्याकरता जी मोहीम करण्यात आली नाही, आणि त्यामुळं सगळ्या दोषासहित 1 जुलैला ती मतदार यादी ही राज्य आयोगाला दिलेली आहे. आणि म्हणून आमचं असं इच्छा होती की हे चुकीचं, हे दुरुस्त तुम्ही केलं पाहिजे होतं, केलं नाही. ती जबाबदारी केंद्रीय आयोगाची होती, निवडणूक आयोगाची, त्यांनी काहीच केलेलं नाही. आता राज्य निवडणूक आयोग म्हणतो आमची जबाबदारी नाही.
आता ह्या गोळामध्ये तशी त्या दोषी असलेली पूर्णपणे यादी ही मतदानाला जाणार आहे, या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. ही काही निकोप निवडणूक आहे असं मानण्याचं कारण नाही. यामुळं आम्ही त्याच
0 लिहिलेला आहे. कामठी विधानसभामध्ये देखील 867 मतदारांचं घर निरंक आहे, घर नंबरच नाही. बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार नोंदवण्यात आलेले आहेत, म्हणजे एका व्यक्तीला 8-8, 5-5, 4-4 वेळा मतदानाचा हक्क दिलेला आहे. एपिक नंबर एकच असतो अशी आजपर्यंत आपल्या सगळ्यांची खात्री होती, पण मतदार याद्यामध्ये अनेक वेगळ्या एपिक नंबरची माणसं आम्ही त्यांना निदर्शनाला आणून दिली. त्यामुळं नालासोपारा मतदारसंघामध्ये सुषमा गुप्ता या महिलेचं नाव वेगळ्या एपिक नंबर IDसह 6 वेळा नोंदवलेलं आहे आणि आपणच 12 ऑगस्टला विविध न्यूज चॅनलने माध्यमांमध्ये पुराव्यासह हे दाखवलं. 12 ऑगस्टला आपण दाखवलं. दुपारी 3 वाजता आमच्या पक्षाने, आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं तर आपण म्हणता ती वस्तुस्थिती याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन, आणि 6 वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची, म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव हे त्या ठिकाणाहून काढण्यात आलं. आमचा प्रश्न हा आहे की आपण न्यूज चॅनलच्या मार्फत एक बातमी दाखवता, दुपारी 3 वाजता या महिलेचे फोटो आणि एव्हिडन्स तुम्ही टेलिव्हिजनवर दाखवता, तर सकाळी दुपारी 3ला ती नावं असतात, 6ला ती नावं जातात. आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कुणी काढली, कुणी त्यावर तक्रार केली, तक्रार कधी करण्यात आली आणि कुणी स्थळ पाहणी केली आणि हे फोटो एकाच महिलेचे आहेत याचं व्हेरिफिकेशन करण्याच्या कुणी नावं काढली. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे आणि दुसरा कोणीतरी परस्पर या मतदार याद्यांमध्ये नावं घालतो, मतदार याद्या उघड झाल्या की नावं काढतो. राज्य निवडणूक आयोग असो किंवा केंद्रीय निवडणूक आयोग यांच्या हातात काही नाही आहे, कुणीतरी बाहेरच ही सिस्टीम ऑपरेट करतंय असा याचा अर्थ आहे.
हा विषय जो आहे तो गेल्या विधानसभेपासून सगळ्यांच्या लक्षात यायला लागला आणि एका पत्राचा उल्लेख जयंतरावांकडनं राहिला, तो त्यांनी मला सांगितला. तो म्हणजे विधानसभा निवडणुका ज्या म्हणजे गेल्या वर्षी झाल्या 2024, त्याच्या आधी 19 ऑक्टोबरला, एक महिना आधी महाविकास आघाडीकडनं निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं होतं आणि त्याच्यामध्ये आमचा विषय असा होता की नाव घेऊन अगदी म्हटलं तरी की काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ह्या मतदार यादीशी खेळतायत आणि त्याच्यामध्ये काही लोक म्हणजे त्यांना हवे ते घुसवत आहेत, नको ते काढतायत, हा सगळा खेळ यांचा सुरू आहे.
एक महिना.
आता जसं या दोघांनी सांगितलं, अगदी हे पुरावे, ही काही यादी आम्ही घरी नाही छापलेल्या. एकेका व्यक्तीचं नाव चार चार ठिकाणी आहे, एका जागेवरती 200-200 नावं नोंदलेत. हा सगळा लोकशाहीचा खेळ खंडोबा चाललाय. दोन्ही निवडणूक आयुक्तांना आम्ही सांगितले की एक तर इलेक्शन म्हणजे निवडणूक घ्यायची असेल तर ती निष्पक्षपातीपणाने झाली पाहिजे, नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा, तेवढंच आता राहिलेलं आहे. दोघांशी बोलताना थोडंसं आमच्या लक्षात आलं, मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही, पण हे जे समोर आमच्या बसले ते आयुक्त म्हणून काही त्यांच्याकडे अधिकार आहेत का आम्ही कठपुतळी बाहुल्यांशी बोलतोय? आणि
मतदारसंघ 160 कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष 23. आता वडिलांच्या डिटेल्स. नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय 117. मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स. नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये. अरे विषय गंभीर आहे. हा 2024च्या निवडणुकीच्या अगोदरचा घोळ. 2024 नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती यादी जाहीर केली, ज्याच्यामध्ये फक्त नावं आहेत, फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही.
गंभीर आरोप विरोधकांनी केलेले आहेत, पण सगळ्यात मोठा आरोप उद्धव ठाकरेंनी भाजपचा उल्लेख करत केलेला आहे. आता या निवडणूक आयोगासोबतच mahavikas aghadiने आणि ठाकरेंनी थेट हा लढा आता महायुती विरोधात आहे असा मेसेज दिलाय.
लक्षात घ्या, ह्या 2 दिवसात ज्या काही कवायती झाल्या विरोधी पक्षांकडनं, त्यामध्ये mahavikas aghadi आणि mahavikas aghadiबरोबर राज ठाकरेंची मनसे, स्वतः राज ठाकरे यांनी एक ऑप्टिक तयार झालं. ते काय राहिलं, काय तयार झालं की सत्ताधारी महायुती, ज्यामध्ये भाजपच्या अखत्यारीत 2 पक्ष आहेत, त्या दोन पक्षाचे दोन गट हे विरोधी बाकावरही आहेत आणि ते विरोधी बाकावरनं सत्ताधारी पक्षाबरोबर भांडतायत. निमित्त आहे निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग, राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी, त्यांच्याकडं ते भांडत जात आहेत. कोणता मुद्दा घेऊन जात आहेत की विधानसभा निवडणूक ज्या मतदार यादीवरती झाली, ज्या मतदार यादीमध्ये तुम्हीच माहिती दिली की लोकसभेनंतर विधानसभेच्या मतदार यादीमध्ये 40 लाख मतदार वाढले. हा आकडा आजवरचा इतिहासातला सर्वात मोठा आकडा आहे. दोन निवडणुकांच्या मध्ये अगदी 5 वर्षांचं अंतर जरी घेतलं की 2019ची विधानसभा निवडणूक आणि 2024ची लोकसभा निवडणूक यातलं 5 वर्षांचं अंतर जरी धरलं किंवा 2024ची लोकसभा निवडणूक आणि पुढे 3.5-4 महिन्यांनी झालेली विधानसभा निवडणूक 2024ची, असंही अंतर 3-4 महिन्याचं पकडा, 5 वर्षांचं अंतर पकडा किंवा 3-4 महिन्यांचं अंतर पकडा, आजवर महाराष्ट्रामध्ये कधीही मतदार यादी इतक्या मोठ्या संख्येनं वाढली नाही. 40 लाख मतदार वाढले. बरं, वाढलेत तर वाढलेत, त्यामध्ये कशाचाही मेळ लागत नाही. ती यादी तुम्ही देत नाही आहात, वेबसाईटवरती ठेवत नाही आहात. महाराष्ट्राच्या विधानसभेची मतदार यादी सदोष आहे अशा आरोप आम्ही करतो आहोत तुमच्यावरती. तुम्हाला ते पटतायत, पण तुम्ही ती यादी machine readable data, soft copy, electronic copy म्हणून आम्हाला दाखवत नाहीये. तुम्ही यादी देत नाहीये, माहितीच्या अधिकारातही देत नाही. आम्हाला तुमच्यापर्यंत भांडत यावं लागतं आणि तीच यादी घेऊन तुम्ही म्हणताय की तुम्ही सगळे पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढा. या मतदार यादीवरच आम्हाला आक्षेप आहे. त्याच वेळी तुम्ही काय सांगताय की ईव्हीएम्स असतील पण व्हीव्हीपॅट नसेल. म्हणजे एखाद्यानं मतदान केलं, ती जी पावती येते मतदानाची, त्यानं तिथं जे बटन दाबलं त्याच बटनाच्या चिन्हाची पावती त्याला बघायला मिळते काही सेकंद. ती जी व्हीव्हीपॅट पावती आहे ती पण नसेल, मग निवडणुका कशा पारदर्शी आहेत, होणार कशा त्या? मग त्याच्यापेक्षा तुम्ही मतदान पत्रिकेवरती घ्या, मतपत्रिकेवरती घ्या. व्हीव्हीपॅट नसेल, ईव्हीएम जर का, त्यामध्ये सुद्धा आम्हाला काही ठिकाणी आक्षेप आहेत. मतदार यादीतच घोळ आहे असं आमचं म्हणणं आहे, घोटाळा झालेला आहे, ती निस्तारा. ती तुम्ही निस्तारली नाही आणि तुम्ही निवडणूक घेताय. वास्तविक पाहता राज्य निवडणूक आयोगाचं आणि राज्य निवडणूक आयोगाला केंद्रीय निवडणूक आयोग जे निर्देश देतो व्हाया मुख्य निवडणूक अधिकारी राज्याचे, आतापर्यंत ही जी मतदार यादी आहे ती अपडेट करण्याचं काम व्हायला पाहिजे होतं किंवा ते सुरू असायला हवं होतं, ॲडिशन, डिलिशन, पडताळणी.
नव्यांना ज्यांना यायचं आहे त्यांची नावं जोडणे, हा प्रकार गेलं वर्षभर, म्हणजे मागची विधानसभा निवडणुकीची यादी जी आहे ती 30 ऑक्टोबर 2024ला फ्रीज झालेली अंतिम आहे. त्यात एकही जोडणी नाहीये, वगळणी नाहीये, जैसे थे वापरा 1 जुलैची म्हणून या वर्षीची, असे निर्देश हे केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयुक्तांना दिलेले आहेत, ते तेच सांगतात. मग अशा वेळी ही निवडणूक कशी होईल? अशा वेळेस मुंबई महापालिका, इतर महापालिका, जिल्हा परिषदा, त्यानंतर नगरपंचायती, नगर परिषदा, पंचायत समित्या कशा या निवडणुका व्हायच्या? जर का इथं याद्या सदोष आहेत, त्यामध्ये गडबड आहे, आम्ही सांगतो आहोत कशी गडबड झालेली आहे, ते सिद्ध होत आहे, ठिकठिकाणी त्याचे पुरावे सापडतात, फॅक्ट चेक होत आहेत, आम्हाला हे निस्तारून द्या आणि निस्तारून देत नसाल तर निवडणुका घेऊ नका. आता याला जसं Sachin Joshi म्हणाले प्रश्नामध्ये की भाजपचं नाव घेऊन चेहरा दिलाय का या आरोपाला? होय, या आरोपाला चेहरा दिलाय की भाजपनं यामध्ये राजकीय हस्तक्षेप केलाय, असा आज शिष्टमंडळाच्या वतीनं पत्रकार परिषदेमध्ये आरोप केला गेलेला आहे की यामध्ये भाजपच्या दबावात केंद्रीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग किंवा राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी काम करतायत. मग अशा वेळेस मार्ग कसा निघायचा? उद्धव ठाकरेंनी तरी आज पत्रकार परिषदेमध्ये भाजपला आवाहन केलं की तुम्ही यायला पाहिजे होते. इथे आपण लोकशाही ज्या निवडणूक प्रक्रियेद्वारे सुदृढ बनते तिच्यावरती आपल्याला काही आक्षेप आहेत, मतदार यादीवरती आक्षेप आहेत, तुम्हाला सुद्धा आक्षेप होते, तुम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे लोकसभेच्या निवडणुकीला गेला होतात, मग आता तुम्ही सोबत का नाही आहात? म्हणजे याचा अर्थ तुमच्या फायद्याचं होतंय म्हणून तुम्ही गप्प बसतायत असं उद्धव ठाकरेंना म्हणायचं की ती जी विधानसभेची मतदार यादी होती त्यामध्ये तुम्हाला फायदा झालेला आहे आणि ते फायद्याचं आहे म्हणून तुम्ही बोलत नाही आहात. तुम्ही उलट आम्हाला प्रश्न विचारताय की तुम्ही रडीचा डाव खेळताय. विषय असा आहे की जर का लोकशाहीमध्ये निवडणुका पारदर्शी होत नसतील, निर्भीड वातावरणात होत नसतील, तर त्या लोकशाहीला खरंच काही अर्थ आहे का? कारण लोकनियुक्त सरकार लोकशाही प्रधान देश चालवतात, राज्य चालवतात आणि अशा वेळेस जर का निवडणुका मॅनेज झाल्या, मतदार यादी असेल किंवा मतमोजणीच्या वेळेस असेल, तर मग त्या लोकशाहीचं ते हनन नाहीये का? हे जे सवाल आहेत ते आता पुढे आलेले आहेत आणि एक ऑप्टिक तयार झालाय, एक परसेप्शन तयार करण्याचा विरोधकांचा प्रयत्न आहे. म्हणजे या निमित्तानं आता हा विषय राहिला नाहीये की mahavikas aghadi सोबत राज ठाकरे आहेत की नाही, तो गौण झालाय. त्यांना पर्यायच नाहीये आता सत्ताधारी महायुती आणि भाजपच्या विरोधात.
mahavikas aghadi बरोबर येण्यावाचून. आता काँग्रेसला आणि मनसेला ठरवायचं आहे की जाहीर कधी करायचं आहे, किंवा काँग्रेसने हे ठरवायचं आहे की विधानसभा निवडणूक जी बिहारची आहे ती 14 नोव्हेंबरला संपेल, त्यानंतर मग मनसेबरोबर ऑफिशियली जायचं का, की नाही या दोन ठाकरे बंधूंना एकत्र येऊ द्यायचं आणि आपण गप्प राहायचं किंवा त्रयस्थ राहायचं, असा विषय काँग्रेस करेल. प्रश्न असा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एक आहेत. राज ठाकरे, उद्धव ठाकरे म्हणजेच ठाकरे बंधूंसोबत शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसही आहे. काँग्रेसचं काय हा विषय माझ्या लेखी आत्ता सध्या गैरलागू आहे. सध्या एवढंच पुढे आलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जी विधानसभा निवडणुकीची मतदार यादी तुम्ही वापरताय त्यावरती आम्हाला विश्वास नाही, त्यामध्ये घोटाळा आहे, त्यामध्ये गडबड आहे, त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप झालेला आहे, मनमानी पद्धतीनं इथे मतदारांची यादी फुगवली गेलेली आहे आणि त्या यादीवरती आम्हाला निवडणुका नकोत, एवढं ठणकावून हे विरोधकांनी निवडणूक आयोगाला जसं सांगितलंय तसंच ते सत्ताधारी मग केंद्रातही आणि राज्यातही सत्ताधारी भाजपला सांगितलं.
अगदी बरोबर आहे. त्याच्यामुळे आता या आरोपावरती भाजप काय उत्तर देतं ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण त्याचबरोबर निवडणूक आयोग तरी या आरोपांना अधिकृतपणे काही उत्तर देणार आहे का, विरोधकांना काही निरोप तरी देणार आहे का, ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. आणि जाता जाता आठवण आमच्या एका विशेष उपक्रमाची.
लोकमतचा जो दीपोत्सव असतो तो महाराष्ट्रातला सर्वात मोठा दिवाळी अंक आहे. दिवाळीला दीपोत्सवाचा दिवाळी फराळ हा अनेकांच्या घरी हा आवडीचा पदार्थ असतो, वाचनीय फराळ असतो. या वर्षीचा जो दीपोत्सव आहे, दीपोत्सव 2025 लोकमतनं प्रसिद्ध केलेला आहे, तो सर्वत्र उपलब्ध आहे. जाता जाता या संदर्भातली माहिती.
हे आहे मायोंग, आसाममध्ये गुवाहाटीच्या जवळ ब्रह्मपुत्रेच्या कुशीत असलेलं गाव. हे गाव ब्लॅक मॅजिक कॅपिटल म्हणून ओळखलं जातं. काळी जादू करण्यात माहीर असलेलं गाव. कुणी म्हणतं त्या गावात गेलं तर कुणी तोंड उघडत नाही, पण घरोघर काळी जादू करणारी माणसं आहेत. बाहेरून कुणी आलेलं आवडलं तर त्या व्यक्तीला घोडा गाढव करून आपल्यासोबत कायमचं ठेवून घेतात. कुणी म्हणतं कुणावर करणी करायची, केलेली करणी तोडायची, तर त्या गावात एकाहून एक तांत्रिक आहेत. कुणी म्हणतं सत्ता हवी, पैसा हवा, ताकद हवी, तर तिकडे जा. त्या गावात मिळतो तोडगा, नशीबच पालटून जातं. खरंच असं आहे का? मायोंग ब्लॅक मॅजिकसाठी प्रसिद्ध असलेल्या या गूढ रहस्यमयी गावाचा शोध घेत आसामच्या जंगलात फिरताना काय सापडतं? जादूटोणे, काळी जादू, छाछू उतारे, टाचण्या टोचलेल्या काळ्या बाहुल्या की माणसं?
हा लेख आणि असंच भन्नाट खूप काही वाचा एका लाख मोलाच्या संपन्न दिवाळी अंकात. अर्थातच लोकमत दीपोत्सव. 3 लाख प्रतींचा खप ओलांडणारा अंक नव्हे, उत्सव. लोकमत दीपोत्सव सर्वत्र उपलब्ध. अधिक माहिती आणि ऑनलाईन खरेदीसाठी deepotsav.lokmat.com. WhatsApp संपर्क 9112050500.